Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. जिओ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल 26 वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस, विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका. विट्यात धारदार शस्त्र बाळगणारा तरुण सांगली पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. विट्यातील ग्रामीण रुग्णालयासमोर सापळा लावून पोलिसांनी एका तरुणाला अटक केली आहे. लोखंडी एडका बाळगणाऱ्या विट्यातील वैभव जगतापवर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या सक्त आदेशानंतर एलसीबीच्या टीमने विट्यात टाईट यंत्रणा लावली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पथक तयार करून अवैध शस्त्र बाळगणाऱ्या संशयितांविरोधात यंत्रणा लावली होती. त्यानुसार पोलीस कर्मचारी सूर्यकांत साळुंखे यांना विटा तासगाव रस्त्यावरील सरकारी दवाखान्याच्या परिसरात एक इसम कोणते तरी हत्यार लपवून फिरत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार एलसीबीच्या पथकाने विट्यातील ग्रामीण रुग्णालय परिसरात सापळा लावून निगराणी सुरू केली. यावेळी एक इसम हातात गुंडाळलेल्या कापडामधून काहीतरी घेऊन येत असताना दिसला. यानंतर पोलिसांनी या संशयित तरुणाला ताब्यात घेऊन त्याची विचारणा केली असता या तरुणाने आपले नाव वैभव युवराज जगताप, वय 23 वर्षे, राहणार मायाक्का नगर, विटा असे सांगितले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी जगताप याची अंगझडती घेतली असता त्याच्या हातातील कापडामध्ये एक लोखंडी एडका मिळून आला. सदरचे शस्त्र बाळगण्याबाबत विचारणा केली असता सदरचा एडका हा स्वतःची दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने बाळगला असल्याचे सांगितले. त्यानुसार वैभव युवराज जगताप याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.